नमस्कार मित्रांनो, Digital Seva YouTube चॅनलमध्ये मी कारभार जाधव तुमचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो बघा, pm kisan योजनेचे जे लाभार्थी आहे किंवा नमो शेतकरी महासन्मान निधीचे जे पात्र लाभार्थी आहे त्यांच्यासाठी खूप अशी मोठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. काय आहे ती आनंदाची बातमी जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा, केंद्र शासनामार्फत pm kisan योजनेअंतर्गत वार्षिक 6000 रुपये दिले जातात. त्याचप्रमाणे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत राज्य सरकारकडून पात्र लाभार्थ्यांना 6000 रुपये दिले जातात. आतापर्यंत pm kisan योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून 15 हप्ते जमा करण्यात आले आहे. आता 16वा हप्ता माननीय पंतप्रधान मोदीजी साहेब यांच्या हस्ते यवतमाळ जिल्ह्यातून 28 फेब्रुवारीला 2024ला त्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे नमो शेतकरी महासन्मान निधीचा पहिला हप्ता यापूर्वीच जमा करण्यात आला आहे राज्य सरकारकडून. आत्ता कालच 23 फेब्रुवारी 2024ला राज्य सरकारने GR काढला आहे. त्यात दुसरा आणि तिसरा हप्ता जमा करण्याचे नमूद करण्यात आले आहे. मग आता 29 फेब्रुवारी 2024ला दुसरा आणि तिसरा हप्ता राज्य सरकारकडून जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच केंद्र शासनाचे 2000 रुपये आणि राज्याचे 4000 रुपये असे 6000 रुपये पात्र शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि इतरांना शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.